श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुलदेवता कुलदेवी कशी ओळखायची, कुलदैवतसाठी काय करायचे उपाय याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. आज मी तुम्हाला आपली कुलदेवी म्हणजे कुलदेवता कशी ओळखायची याची माहिती देणार आहे. तुमच्यापैकी काही जणांना प्रश्न पडलेला असेल की आम्हाला आमची कुलदेवी कोणती आहे ते माहीत नाही, तर कसं माहीत करून घ्यायचं हे सांगा. तर कुलदेवता म्हणजे नेमकं तरी काय? कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून कुलदेवता हा शब्द तयार झालेला आहे. ज्यावेळेस ही देवता पुरुष असते तेव्हा त्या देवतांना कुलदेव असं म्हटलं जातं आणि ज्यावेळेस ही देवता स्त्री असते त्यावेळेस या देवतांना कुलदेवी असं म्हटलं जातं. तर दोन्ही मिळून आपलं कुलदैवत तयार होतं. तर प्रत्येकाच्या कुळामध्ये स्त्री देवता आणि पुरुष देवता दोन्ही असतं, तर त्यांना आपण कुलदेव आणि कुलदेवी असे म्हणतो. कुलदैवत म्हणजे नेमकं काय असतं? आपले पूर्वज सगळ्यात अगोदर कुठे राहायचे, त्याचं मूळ ठिकाण कोणतं, म्हणजे त्यांच्यापासून नंतर वंश वाढत वाढत आपण सुद्धा जन्माला आलेलो असतो आणि आपल्या पूर्वजांचे जे काही मूळ ठिकाण असतं आणि त्यांच्या आसपास जी काही मंदिरे होती, म्हणजे ते ज्या परिसरात राहायचे, ज्या ठिकाणी राहायचे आणि त्यांच्या आसपास जे काही देवी देवता वसलेले असायचे आणि त्यांना ते कुलदैवत मानायचे. म्हणूनच वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवतेच्या ठिकाणी, कुलदेवताच्या ठिकाणी जाऊन यावं, त्यांचा आशीर्वाद घ्यावं असं म्हटलं जाते. प्रत्येक कुळानुसार प्रत्येक घराण्याच्या वेगवेगळ्या कुलदैवत असतं आणि आपल्या घरी जेव्हा लग्नकार्य, मुंज, वास्तुशांती हे कार्यक्रम होतात तर त्यानंतर कुलदेवताला जाणं हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो. जेव्हा आपल्या घरी लहान बाळ जन्माला येतं तर ते बाळ थोडंसं मोठं झालं म्हणजे आपण त्याला प्रवासाला नेऊ शकू इतकं मोठं ते झालं की लगेच आपल्या घरचे आपल्याला सांगतात की तुम्ही आपल्या कुलदेवीला जाऊन या, कुलदेवताच्या ठिकाणी जाऊन या. लग्न झाल्यानंतरसुद्धा बघा, सत्यनारायण वगैरे विधी आटोपले की घरचे आपल्याला जेजुरीला पाठवतात, त्याचप्रमाणे तुळजापूरला पाठवतात. ज्यांचं कुलदैवत अजून दुसरं काही असेल म्हणजे रेणुका माता असेल, कोल्हापूरची महालक्ष्मी माता असेल, म्हणजे प्रत्येकांचं वेगवेगळं कुलदैवत आहे, तर त्यानुसार आपल्याला त्यांच्या दर्शनाला पाठवलं जातं. तर ज्या वेळेस आपण त्यांचे दर्शन घेतो तर आपण पुढचा जो संसार आहे किंवा लहान बाळाचं पुढचं आयुष्य आहे ते सुखकर होतं कुलदेवीच्या आशीर्वादाने, कुलदेवतांच्या आशीर्वादाने. तर त्यामुळे आपल्याला तिथे पाठवलं जातं.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कुलदेवी कशी ओळखायची? पहिला मार्ग म्हणजे आपल्या घरच्या ज्येष्ठ व्यक्तीकडे विचारणे. आपले आजोबा, आजी, काका, मामा, काकू यांना विचारायला हरकत नाही. त्यांना आपल्या कुलदेवीची माहीत असेलच. जर त्यांना माहीत नसेल तर ते आपल्या कुलदेवीच्या मंदिरात घेऊन जातील आणि तिथे जाऊन आपल्याला कुलदेवीची ओळख करून देतील. जर तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत करून घ्यायची असेल तर तुम्ही पूर्वजांच्या मूळ गावी एकदा जाऊन या. तिथेसुद्धा तुमच्या आडनावाची, तुमच्या कुळाची लोक राहत असतील तर त्या कुटुंबाकडे तुम्ही चौकशी करू शकता आणि त्यावरूनसुद्धा तुम्हाला माहिती होऊ शकतं की तुमची कुलदेवता, कुलदैवत कोणता आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या मागच्या 3-4 पिढ्या काही कामानिमित्त, व्यवसायानिमित्त किंवा इतर काही कारणानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी वास्तव्याला येतात आणि त्यांनासुद्धा सांगता येत नाही की आपली कुलदेवी कोणती आहे, कुलदैवत कोणता आहे आणि आपण त्यांची माहिती नसल्यामुळे सेवा करू शकत नाही. जर आपल्याला माहितीच नसेल की आपली कुलदैवत कोणता आहे आणि त्याची माहिती नसल्यामुळे सेवा करू शकत नाही, माहीत नसेल की आपली कुलदेवी कोणती आहे आणि कुलदैवत कोणता आहे, तर साहजिक आहे आपण त्यांची सेवा करू शकत नाही. तर तुम्हाला हा एक पर्याय योग्य ठरू शकतो की तुम्ही तुमच्या पूर्वजांच्या मूळ गावी जाऊन, म्हणजे तुमचे आजोबा, त्यांचे वडील, त्यांचे वडील सगळ्यात अगोदर कुठे राहायचे, तर तुम्ही तिथे गेलात तर नक्कीच तुम्हाला हे माहीत होऊ शकेल की तुमचं कुलदैवत, कुलदेवी कोणता आहे. आता आपण बघू कुलदेवतेसाठी करायचे उपाय. एवढं सगळं करूनसुद्धा तुम्हाला जर तुमची कुलदेवता माहीत झाली नाही तर कुळाचारानुसार आपल्याला शुक्रवारी एक साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. त्यावरूनसुद्धा तुम्हाला तुमची कुलदेवी, कुलदेवता माहीत होऊ शकते. 3 शुक्रवार आपण हा उपाय करायचा आहे. उपाय अगदी साधा आणि सोपा आहे. अगोदर 11 विड्याची पानं घ्यायची आहे. प्रत्येक पानावर एक सुपारी ठेवायची. सगळ्यात पहिली सुपारी गणपती बाप्पांच्या नावाने ठेवायची, दुसरी सुपारी आपल्या कुलदेवतेच्या नावाने ठेवायची, तिसरी सुपारी आपल्या कुलपुरुषांच्या नावाने ठेवायची, चौथी सुपारी वास्तुपुरुषांच्या नावाने ठेवायची, पाचवी सुपारी वास्तुदेवतांच्या नावाने ठेवायची. उरलेल्या 6 सुपारी तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या नावाने ठेवा. प्रत्येक सुपारीला हळदी कुंकू लावा. 11 तर सर्व सुपाऱ्यांसाठी तुम्ही फुलंसुद्धा वाहू शकता, हळदी कुंकूसुद्धा व्हायचं. फक्त गणपती बाप्पाच्या सुपारीला आपल्याला कुंकू आणि फूल एवढंच व्हायचं आहे आणि थोडेसे तांदूळ व्हायचे आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही गोड नैवेद्य आणि खारा नैवेद्य असं सुद्धा करू शकता. काही कुलदेवतांना एकदम सात्विक नैवेद्य लागतो, ज्यामध्ये वरण भात असेल, बटाट्याची भाजी असेल किंवा पुरणपोळी वगैरे असा साधा म्हणजे भाजीपोळीचा नैवेद्य, थोडक्यात ज्याला आपण म्हणू शकतो, तर तो लागतो. आणि काही कुलदेवतांना मांसाहारी नैवेद्यसुद्धा चालतो.
पण आपल्याला आपली कुलदेवी किंवा कुलदेवता माहीत नसेल तर आपण हे कसं ठरवायचं की आपण नेमका कोणता नैवेद्य ठेवायचा? म्हणून आपण दोन्ही प्रकारचे नैवेद्य ठेवायचे आहे. मांसाहारी नैवेद्य म्हणजे तुम्हाला काही मांसाहारी पदार्थ बनवून त्यांचा नैवेद्य ठेवायचा नाही, कारण बऱ्याच घरामध्ये चालतसुद्धा नसेल तर एक तुम्ही गोडाचा नैवेद्य बनवायचा. यामध्ये तुम्ही शिरा किंवा एखादा गोड पदार्थ बनवू शकता आणि खारा नैवेद्य ज्यामध्ये मीठ वापरून तयार केलेला एखादा पदार्थ
तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. यामध्ये तुम्ही रव्याचा उपमा ठेवला तरीसुद्धा चालेल किंवा ज्यामध्ये कांदा लसूण नाही पण मिठाचा वापर होतो असा एखादा पदार्थसुद्धा तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला लागणार आहे ती म्हणजे तांबूल, म्हणजे पाळण्याचा विडा. या पानाच्या विड्यामध्ये काय काय असतं तर काच, चुना, सुपारी, विड्याचे पान, त्याचबरोबर बडीशेप. बडीशेपपासून आपण जो काही मुखवास तयार करतो तो सुद्धा तुम्ही या पानावर ठेवू शकता. याला तांबूल असं म्हटलं जातं. देवी देवतांना तांबूल अतिशय प्रिय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर देवीला पानाचा विडा अत्यंत प्रिय आहे असं म्हटलं जातं, त्यामुळे तुम्ही तो ठेवू शकता. आपल्याला आपली कुलदेवी माहीत करायची असेल तर प्रत्येक कुलदेवीला म्हणजे देवीचे जे काही रूप असतात त्यांना खीरपुरीचा नैवेद्यसुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे गोड पदार्थामध्ये तुम्हाला खीरसुद्धा बनवता येईल. कुलदेवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा असेल तर तांबूल ठेवणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही तांबूल नक्की आणा किंवा घरच्या घरीसुद्धा तुम्ही बनवू शकता. तिन्ही शुक्रवारी आपल्याला सेम अशाच पद्धतीची पूजा मांडायची आहे. पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे की आमची जी कुणी कुलदेवता असेल ती आम्हाला माहीत होऊ दे. तर पहिल्या शुक्रवारी असं पूजन केल्यानंतर तुम्हाला दिसून येईल की कुलचाराचा पालन न केल्यामुळे तुम्हाला जे काही त्रास होत आहेत ते पहिल्याच आठवड्यात कमी झालेला तुम्हाला दिसून येतील. दुसऱ्या शुक्रवारी आपण एखाद्या सुवासिनी महिलेला आपल्या घरी बोलवू शकता, तिची ओटी भरू शकता, तिला दूध, साखर किंवा खिरीचा नैवेद्य खायला देऊ शकता. खणा नारळाने ओटी भरल्यानंतर तिला तुम्ही हळदी कुंकूसुद्धा लावायचा आहे आणि तिचा आपली कुलदेवता आहे असे समजून तुम्ही तिचा नमस्कारसुद्धा करू शकता. यानंतर शेवटच्या शुक्रवारी तुम्ही तुमच्या भावकीतल्या लोकांना तुमच्या घरी बोलवायचं आहे. जास्तीत जास्त तुम्ही 11, 21 किंवा त्यापेक्षा जरी जास्त लोक असतील तर त्यांना तुम्ही तुमच्या घरी बोलवू शकता. इतके सगळे लोक तुम्हाला बोलवणे शक्य झालं नाही तर एक तुम्ही तुमच्या भावकीतला माणूस बोलवू शकता आणि यांना तुम्ही जेवण खाऊ घालायचं आहे. जसं आपण काही उद्यापन करतो त्या पद्धतीने तुम्ही जेवणाचा कार्यक्रम करून उद्यापन करू शकता. तिसऱ्या शुक्रवारी एखाद्या जोडप्याला सुद्धा बोलवू शकता तुम्ही तुमच्या भावकीतल्या किंवा मग एखाद्या पुरुषाला बोलवलं तरीसुद्धा चालेल. यामुळे काय होईल, तुमची जी काही माहिती नसलेली कुलदेवी असेल, कुलदेवता असेल ती तुमच्यावर प्रसन्न होणार. 3 शुक्रवारी हे उपाय तुम्ही केले तरी तुमची माहिती नसलेली कुलदेवता तुमच्यावर प्रसन्न होईल. आणि तुमचं जर कर्म चांगलं असेल, तुमची पूजा जर सार्थकी लागली तर कोणत्या ना कोणत्या मार्गे तुम्हाला तुमची कुलदैवत दृष्टांत देऊन जाईल. जसं की तुमच्या किंवा तुमच्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींच्या स्वप्नामध्ये ही कुलदेवता दृष्टांत देऊन जाईल की असा की काही प्रसंग घडेल की त्यामुळे तुम्हाला तुमची कुलदेवता नक्कीच माहीत होईल. तुमच्या भावकीतल्या लोकांकडून किंवा तुम्ही जर तुमच्या मूळ गावी जाऊन आलात तर त्यांच्याकडून काहींना तुमची कुलदेवता तुम्हाला नक्कीच माहीत होईल व तुमच्या स्वप्नातसुद्धा येऊन देवी देवता हे नक्कीच तुम्हाला सांगेल की हे तुमचं कुलदैवत आहे, तुम्हाला स्वप्नातसुद्धा दिसू शकतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये जी काही मी माहिती सांगितली आहे ती धार्मिक आधारावरती आहे. हे उपाय तुम्ही नक्की करा आणि तुमची कुलदेवता नक्कीच ओळखा. श्री स्वामी समर्थ.